माझे सरकार माझ्यासाठी काय? परत हा प्रश्न घेऊन आज आपण बघूया सध्या सगळीकडे सुपर धमाका म्हणून चालू असलेल्या ऑटोमोबाईल क्षेत्रातील प्रचंड गुंतवणुकांकडे. आपल्याला माहीत आहे का, आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या क्षेत्रात आणलेल्या गुंतवणुकींचे सर्व रेकॉर्ड्स मोडले. हुंदाई कंपनीच्या सप्लायर्सनी सुमारे 2,500 कोटींची गुंतवणूक केली आहे. सहा कोरियन कंपन्यांशी ट्रान्सफर ॲग्रीमेंट झाले आहे. महाराष्ट्रात संभाजीनगर येथे 20,000 कोटींची गुंतवणूक करत टोयोटा किर्लोस्कर प्रकल्प उभारत आहे. पुण्यामध्ये एलन मस्क टेस्ला या संपूर्ण ऑटोमेटेड म्हणजे ड्रायव्हर विरहित कार्सच्या उत्पादनाचा प्रकल्प उभारण्याची चर्चा राज्य सरकारबरोबर करत आहे. HS युसंग या कंपनीने नागपूरला 1740 कोटींची गुंतवणूक केलेली आहे. चक्रावले ना डोके? इलेक्ट्रिक व्हेकल्स, EVs, स्वयंचलित ड्रायव्हिंग, AI आणि IoT यासारख्या तंत्रज्ञानांमुळे ऑटोमोबाईल उद्योगक्षेत्र वेगाने बदलत आहे. हे परिवर्तन योग्य कौशल्यांसह व्यावसायिकांसाठी रोमांचक करिअर संधी निर्माण करत आहे. त्या कशा, ते आता बघूया. ऑटोमोबाईल सेक्टरमधील आजच्या काही सर्वात लोकप्रिय नोकरीच्या संधी म्हणजे एक, EV engineer. या अंतर्गत बॅटरी सिस्टम, पॉवर ट्रेन आणि चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चर डिझाईन करणे किंवा डेव्हलप करणे येते. दुसरे, स्वयंचलित ड्रायव्हिंग स्पेशलिस्ट, ज्यामध्ये स्वयंचलित प्रणालींसाठी AI, machine learning आणि कम्प्युटर विजनवर काम करावे लागते. तिसरे, डेटा विश्लेषक आणि IoT तज्ज्ञ. व्हेकल डेटाचे ॲनालिसिस करणे व IoT कनेक्टिव्हिटीद्वारे परफॉर्मन्स इम्प्रूव्ह करणे अशा गोष्टी यामध्ये येतात. यापुढचे, सुस्थिरता सल्लागार म्हणजे सस्टेनेबिलिटी कन्सल्टंट. यामध्ये पूर्ण फोकस हा ग्रीन मॅन्युफॅक्चरिंग आणि सर्क्युलर इकॉनॉमी प्रॅक्टिसेसवर असतो. पाचवे, सायबर सुरक्षा तज्ज्ञ. इंटरनेटने कनेक्ट केलेल्या वाहनांना सायबर धोक्यांपासून संरक्षण देणे हे या टीमचे काम असते. सहावे, UI UX designers. Car designing, in car system designing अशा स्वरूपाचे काम हे एक्सपर्ट करू शकतात. या टेक ड्रिव्हन सेक्टरमध्ये यशस्वी होण्यासाठी आपल्याला पुढील काही गोष्टींची आवश्यकता असेल. पहिली, तांत्रिक कौशल्ये, technical skills. AI, machine learning आणि डेटा विश्लेषण करता येणे, बॅटरी तंत्रज्ञान आणि इलेक्ट्रिक पॉवर ट्रेन या संबंधींचे आवश्यक ते ज्ञान असणे, स्वयंचलित प्रणालीसाठी सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये ज्ञान असणे, IoT आणि क्लाउड कम्प्युटिंग याविषयीचे सर्व ज्ञान असणे. दुसरे येते सॉफ्ट स्किल्स.
प्रॉब्लेम सॉल्विंग ॲप्रोच, ॲडॅप्टेबिलिटी आणि टीम वर्क करता येऊ शकणे हे काही तुमचे स्वभावविशेष यामध्ये आपल्याला उपयोगी पडू शकतात. तिसरे म्हणजे सस्टेनेबिलिटी नॉलेज. हरित उत्पादन आणि नवीनीकरणीय ऊर्जा प्रणाली यासंबंधी आपल्याला संपूर्ण माहिती असणे यामध्ये अपेक्षित आहे. चौथे, सायबर सुरक्षा जागरूकता, सायबर सिक्युरिटी अवेअरनेस. इंटरनेटने कनेक्ट असलेल्या वाहनांना सुरक्षित करण्याची कौशल्ये आपल्याला अवगत असणे यामध्ये अभिप्रेत आहे. तर या क्रांतीमध्ये सामील होण्यासाठी तयारी कशी करावी ते पाहूया. सर्वात प्रथम अभियांत्रिकी, संगणक विज्ञान किंवा डेटा विज्ञानमध्ये पदवीपर्यंतचे शिक्षण घ्या. दुसरे, AI, EVS किंवा सायबर सुरक्षतेचे सर्टिफिकेट कोर्सेस करा. तिसरे, इंटर्नशिप आणि प्रोजेक्ट्सवर काम करून हँड्स ऑन नॉलेज मिळवा. चौथे, उद्योगातील नवनवीन ट्रेंड्सवर, संधींवर अपडेटेड रहा आणि व्यावसायिकांशी नेटवर्क तयार करा. शेवटी एवढेच म्हणेन, ऑटोमोबाईल सेक्टर नाविन्यपूर्णतेच्या अग्रस्थानी आहे आणि उज्ज्वल भविष्य स्वीकारण्यास तयार असलेल्यांसाठी अंतहीन संधी ऑफर करत आहे. योग्य कौशल्यांसह स्वतःला सज्ज करा आणि आपल्या करिअरला पुढे न्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.